नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र शिवशक्ती आश्रम नांदगावमध्ये धार्मिक सोहळ्याचे आयोजन. वैजापूर तालुक्यातील धर्मनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र शिवभक्ती आश्रम नांदगाव येथे सद्गुरू गंगागिरीजी महाराज आणि संत जनार्दन स्वामी यांच्या कृपाशीर्वादाने जप अनुष्ठान सोहळा, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीराम कथा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हरिभक्त परायण रामायणाचार्य हरिशरणगिरी महाराज यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या संगीतमय कथेसाठी मृदुंगाचार्य मधुकर महाराज आणि अमोल महाराज यांची साथ असून गायनाचार्य हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज, दीपक महाराज, श्रावण महाराज आणि रामभाऊ महाराज यांचेही सहकार्य लाभले आहे. श्रीराम कथेचा उद्देश प्रभू श्रीरामचंद्रांच्या आदर्शानुसार भयमुक्त, व्यसनमुक्त आणि सुसंस्कृत समाज घडविणे हा असल्याचे महंत परमपूज्य गुलाब गिरीजी महाराज यांनी सांगितले. परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवसीय जप अनुष्ठान संपन्न झाले असून शिष्यगणांना गुरुमंत्र देण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महंत धर्मरक्षक रामगिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. आठ दिवस चालणाऱ्या ह्या धार्मिक सोहळ्यात हजारो भाविक भक्तांची उपस्थिती आहे. नांदगाव पंचक्रोशीतील भक्तांनी महाप्रसादाची भव्य व्यवस्था केली आहे. धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी I twenty four news Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जय माता भजन राम को जीवन फल पावे।
चारों से रोग हरे सब पीरा।
जपत निरंतर हनुमत बीरा।
संकट ते हनुमान छुड़ावे।
मन क्रम वचन ध्यान जो लावे।
सब पर राम तपस्वी राजा।
तिनके काज सकल तुम साजा।
और
अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी.
कंचन भरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
हाथ वज्र ध्वजा विराजे,
कांधे मूंज जनेऊ साजे.
शंकर सुवन के.